महाविकास आघाडीकडून राज्याच्या विकासाला स्पीडब्रेकर लावण्याचा प्रयत्न, जाहीरनाम्यातून केवळ घोषणांचा पाऊस. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीनं आपला जाहीरनामा घोषित केला. जाहीरनाम्यातून महाराष्ट्रातील जनतेला केवळ खोटी आश्वासनं देण्याचं काम महाविकास आघाडीनं केलंय. अनेक राज्यांमध्ये अशीच आश्वासनं देऊन सत्ता मिळवली आणि नंतर त्यांनी केलेल्या घोषणा सपशेल खोट्या होत्या हे उघड झालंय. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे महाविकास आघाडीनं देशाला मिळणाऱ्या एकूण परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्राचा वाटा 40% करण्याचं आश्वासन दिलंय. पण परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्राचा वाटा आधीच 52 टक्क्यांपेक्षा जास्त आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर महायुती सरकारच्या काळात हे प्रमाण वाढलं. म्हणजे देशाला मिळणाऱ्या प्रत्येक 100 रुपयातले महाराष्ट्राला मिळणारे 52 रुपये महाविकास आघाडीला 40 रुपयांपर्यंत खाली आणायचे आहेत. महाविकास आघाडीला महाराष्ट्राला मिळणारे पैसे कमी करून महाराष्ट्राच्या विकासाला स्पीड ब्रेकर का लावायचा आहे? तसंही गुंतवणूक मिळण्याच्या बाबतीत कायम पहिल्या क्रमांकावर असलेला महाराष्ट्र महाविकास आघाडी सरकारच्या काळात मागे घसरला होता. त्यांच्या भ्रष्ट कारभारामुळे कित्येक उद्योग महाराष्ट्राबाहेर गेले. सरकारच्या चांगल्या कामांना विरोध करणं आणि जनतेला खोटी आश्वासनं देणं हेच महाविकास आघाडीचं धोरण आहे. महाविकास आघाडी सत्तेत आली की महाराष्ट्राच्या विकासाला स्पीड ब्रेकर लावते हे स्पष्ट आहे.